हॅलो.
नमस्कार, सुप्रभात. काय?
हा, चिंतन किरण क्रमांक 33, बिनशर्त मुक्ती.
हम्म, हम्म, हम्म.
बिनशर्त मुक्ती.
बिनशर्त मुक्ती. हो हो.
संत कृपा म्हणजे शून्य ब्रह्माची सत्ता, रूप गुण देह यांच्या पलीकडील निर्द्वंद्व सत्ता होय, याचा आपण बोध घेतला.
हम्म,
अशी कृपा झाल्यावर आपल्या सर्व जाणीवात विस्मयकारी परिवर्तन होते.
हम्म. बरोबर.
आपले चालणे, वागणे, बोलणे, पाहणे, ऐकणे आणि जीवनाची एकंदरीत धाटणीच बदलते. कसे ते पहा.
हम्म, हम्म, हम्म,
यासाठी एक प्रचलित वास्तव पाहूया.
हम्म,
कोणते वास्तव? अमेरिका अफगाण युद्ध नव्हे. खरे तर हे युद्ध आहे बुश आणि ओसामा बिन लादेन यामधील.
हम्म, हम्म, हम्म,
व्यक्ती दोन आणि वृत्ती मात्र एकच.
हम्म,
एकाच वृत्तीत भांडण कसे संभवले?
हम्म,
भांडणासाठी द्वंद्व हवे. दोन देश, दोन व्यक्ती हव्यात, दोन वृत्ती हव्यात. बरोबर आहे.
हम्म, हम्म,
युद्ध म्हणजे द्वंद्व, दोन देश, व्यक्ती, प्रवृत्ती यातील संघर्ष.
हम्म, हम्म,
तरीही नीट पाहू जाता त्या युद्धात दोन देश आहेत, दोन व्यक्ती आहेत, मात्र वृत्ती मात्र एकच आहे. होय, निश्चितपणे हे असेच आहे. एका वृत्तीतच भांडण आहे. हे विधान काहीसे चमत्कारिक वाटते ना? वाटू दे, पण तसे ते नाही. वास्तवात सुर आणि असुरात भांडण नसते. भांडण असते असुरातच. सुर म्हणजे अखंडता, अद्वैत, अपरंपार स्थल आणि काळाच्या पलीकडील कल्याणकारी वृत्ती, जिला संयम म्हणतात.
हम्म,
आपण म्हणतो देवांचाही संयम सुटला आणि मग देवदानव युद्ध झाले.
हम्म, हम्म,
हे म्हणणे वास्तव असूनही यात चूक आहे. सज्जनाचा संयम सुटतो त्या क्षणी तो दुर्जन बनतो आणि मग संयम सुटलेला दुर्जन आणि मूळचा दुर्जन म्हणजे दुर्जनातच लढाई सुरू होते. हा, म्हणून त्या क्षणी तो दुर्जन बनतो आणि मग दोन दुर्जनात, दोन राक्षसात द्वंद्व सुरू होते. संयमाला असंयम भेटूच शकत नाही. म्हणूनच बुश आणि लादेन हे जेव्हा बुशचा संयम सुटला तेव्हा बुश जर पूर्वी सुर असेल तर तो असुर झाला आणि लादेन तर असुरच आहे. म्हणजे असुरी वृत्तीमध्येच केवळ द्वंद्व संभवतो. एका वृत्तीत द्वंद्व संभवतो त्याचा अर्थ हा आहे, हा असा आहे. जसे संयमाला असंयम भेटूच शकत नाही, जसे सूर्याला अंधार कधी भेटत नाही, तसेच असते हे. मागे एकदा एक लहानशी गोष्ट सांगितली होती अशाच एका प्रसंगी, ती पुन्हा पाहूया. फार छान बोधप्रद आहे ती.
हम्म,
एकदा अंधार देवांचा राजा महादेव याच्याकडे जातो. तो तक्रार करतो की सूर्य सतत त्याचा म्हणजे अंधार वा काळोखाचा पाठलाग करीत असतो.
हम्म,
आता अंधार याचा अर्थ इथे निशा किंवा रात्र असा घ्यावा. अजिबात उसंत मिळू देत नाही तो अंधाराला. त्यामुळे अंधाराला कुठे एका वस्तीखेरीज राहताच येत नाही. महादेवाने सूर्याला याचा जाब विचारावा अशा स्वरूपाची तक्रार असते अंधाराची. महादेव शंकर त्याला होकार देतात आणि आपला दूत नंदी याच्याबरोबर सूर्याला दुसऱ्या दिवशी दरबारात हजर राहण्याचा हुकूम बजावतात. सूर्य शंकराच्या दरबारात निमूटपणे हजर होतो.
शंकर मग त्याला अंधाराकडे म्हणजे निशादेवीकडे बोट दाखवून त्याची तक्रार सांगतात. सूर्य म्हणतो, महादेव हो, आजपर्यंत माझी व अंधाराची कुठे गाठच पडली नाही. ज्याला मी कधी पाहिलाच नाही किंवा जिला म्हणजे निशेला मी जर कधी पाहिलंच नाही तर निशेचा मी पाठलाग करतो, हे बोलणं किंवा ही तक्रार कशी काय संभवते? मला अंधार कसा असतो तो दाखवा तरी. तेव्हा शंकराने अंधाराकडे म्हणजे निशादेवीकडे अंगुली निर्देश केला. निशादेवी सूर्याच्या बरोबर पाठी होती. सूर्य तिकडे आपली मान वळवतो आणि अहो आश्चर्य, सूर्याची मान वळतात शंकराच्या दरबारातून अंधार किंवा निशा दिसेनाशी होते. शंकरासहित कुणालाही ती निशा पाहता येत नाही. तात्पर्य स्पष्ट आहे, प्रकाशाच्या जागी अंधार असूच शकत नाही. तेव्हा अंधाराच्या तक्रारीत काही तथ्यच नसते. अगदी त्याच धर्तीवर संयम सदा सर्वकाळ संयमच असतो. तो सुटल्यावर असंयम कार्यरत होतो. सज्जन नेहमीसाठी सज्जनच असतो. तसा तो जेव्हा राहत नाही तेव्हा तो दुर्जनच असतो. म्हणजे नेहमी दोन दुर्जनातच लढा होतो. अशा अर्थी एका वृत्तीतच नेहमी लढा होत असतो, कारण तेथे संयम असत नाही. संयम म्हणजे ज्ञानप्रकाश आणि सूर्य म्हणजे सज्जन. असंयम म्हणजे अज्ञान पटल आणि अंधार म्हणजे दुर्जन. सज्जन आहेत तेथे ज्ञानप्रकाश असतो, ते युद्धाचा प्रश्नच नसतो. दुर्जन आहेत तेथे अज्ञान तिमिर असते, त्याला असंयम म्हणतात. म्हणूनच दोन दुर्जनातच युद्ध संभवते. युद्ध सुर असुरांचे नसते तर असुरांचेच असते. आता दुर्जनपणा कुणाचे अंगी जास्त आणि कुणाचे अंगी कमी असा तपशिलात काय फरक असेल तोच. म्हणजे सत असत युद्ध नसते, युद्ध असते असत आणि असत तेच. येथे जे कृष्णमूर्तींचे नितांत सुंदर वचन पहा. काय आहे वचन? Patience knows no time, it is impatience that functions in time. त्यातील संयम म्हणजे पेशन्स आणि वेळ म्हणजे टाइम. हे शब्द मोठ्या अक्षरात किंवा ठळक ठळक अक्षरात छापले आहेत. म्हणजे असे की संयम वेळेच्या परिघात नसतो. जी गोष्ट वेळेच्या परिघात म्हणजे कालमर्यादित असते ती तर असंयम असते. कालातीत जे असते ते अपरिमेय असते, ते मोजता पाहता दाखवता येत नाही. अशा अर्थी संयम कालातीत, अपरिमेय किंवा वेगळ्या शब्दात ते परब्रह्मच आहे. म्हणून पेशन्स किंवा संयम ठळक अक्षरात जसे गॉड लिहितात तसे लिहिले आहे. टाइम सुद्धा ठळक अक्षरात आहे, पण टाइम किंवा वेळ ही असुरावस्था आहे. तेथे पेशन्स म्हणजे गॉड आणि टाइम म्हणजे राक्षस असा अर्थ आहे. सुर ही सुद्धा ठळक प्रवृत्ती आहे आणि असुर ही सुद्धा ठळक किंवा स्पष्ट प्रवृत्ती आहे. अशा ठळक प्रवृत्तींचे नीट दर्शन होणे महत्वाचे आहे. म्हणून सुर असुर, सज्जन दुर्जन, प्रकाश अंधार, संयम असंयम हे शब्द ठळक आहेत. हे शब्द ठळक प्रवृत्तीदर्शक असल्याने इंग्रजी शब्द येथे कॅपिटल लेटर्स मध्ये लिहिले आहेत.
बरोबर.
हे वचन गॉड नोज नो इव्हिल किंवा सन नोज नो डार्क असे घेता येईल. या वचनाचा पुढील भाग कसा असेल?
It is only evil or dark that means evil or dark असाच अर्थ असेल ना.
हम्म. हम्म.
म्हणजे परमेश्वराला इव्हिल म्हणजे दैत्य माहित नाही आणि सूर्याला अंधार माहित नाही.
हम्म. हम्म.
गॉड नोज नो इव्हिल किंवा सन नोज नो डार्क.
हम्म. No darkness.
याचा खरा अर्थ आहे असा आहे, it is only evil or dark that meets evil or dark.
हम्म.
म्हणजे जे दुष्ट आहे, जे असत आहे त्यालाच अंधार आणि असत भेटते.
हम्म. हा हा.
म्हणजे एकाच वृत्तीमध्ये हे युद्ध असते.
हम्म.
कधीही गॉड आणि इव्हिल याच्यात युद्ध असू शकत नाही, कारण गॉड आहे तिथे इव्हिल राहत नाही, सन आहे तिथे डार्क राहत नाही.
वा वा, फार फार सुंदर डीप याच्यात.
म्हणून नेहमी इव्हिल आणि डार्क ही एकच नाण्याच्या दोन बाजू असल्याने नेहमी दुष्टांमध्ये
बरोबर. हम्म. संघर्ष.
भांडण असतं, युद्ध असतं.
हम्म. हम्म.
म्हणून एकाच वृत्तीमध्ये दोन भाग पडून भांडण होतं, दोन वृत्तीमध्ये कधीही भांडण होत नाही.
हम्म. खूपच सुंदर, वा, खूप सुंदर.
कारण जिथे गॉड आहे तिथे डार्क, तिथे इव्हिल नाही, आणि जिथे सन आहे तिथे डार्क नाही.
हम्म. विल नाही. वा वा.
याबद्दल विश्व आणि च्या तरंगात काय उमटले आहे पहा.
हम्म. हम्म.
सज्जन दुर्जन राहती समांतरी, यांची भेटी नाही जन्म जन्मांतरी.
हम्म. हम्म.
अपघात योगे जेव्हा भेट होई, नारद भेटी वाल्या वाल्मिकी होई.
हम्म. हम्म.
वाईटाचे नादी चांगला बुडाला, ऐसे जो जो म्हणे तोची बावळा.
हम्म. हम्म.
सज्जन कधी नसतो बावळा, बावळा म्हणती ते ना जाणती बळा.
हम्म.
पहा किती विलक्षण साम्य आहे.
हा.
सज्जन आणि दुर्जन एकत्र येऊच शकत नाहीत.
हम्म.
अपघाताने ते एकत्र आले तर आपल्या गोष्टीतील अंधाराप्रमाणे होते. तेथेही सूर्य अंधाराकडे वळताच अंधार नष्टच झाला. तसेच नारद भेटताच वाल्या कोळ्याचा वाल्मिकी झाला. वास्तवात पुढे वाल्याने तपश्चर्या करणे वगैरे काळाच्या पोटातील म्हणजे मर्यादित गोष्टी आहेत. खरा अंतरंग बदल तत्क्षणिक झालेला होता. जेव्हा नारदाने वाल्याला पाहिले, जेव्हा सूर्याने निशेला पाहिले, तेव्हा निशा नाहीशी झाली, नारदच उरला, निशा नाहीशी झाली, सूर्यच उरला. तसंच जेव्हा नारदाने वाल्याला पाहिले तेव्हा वाल्या नाहीसा झाला आणि वाल्मिकी रूपे तिथे नारदच उरला. हा त्यातला खरा भाग आहे.
हम्म.
खरा अंतरंग बदल तत्क्षणिक झालेला होता जेव्हा नारद वाल्याची भेट झाली. नव्हे, नारद भेटताच वाल्या उरलाच नाही, त्याचा वाल्मिकी महर्षीच झाला. किंबहुना नारद वाल्या समोरासमोर भेटूच शकले नाहीत आणि भेटणारी नाहीत, कारण अंधार आणि उजेड एकमेकाला भेटत नाहीत.
हम्म. हम्म.
भेट झाली ती नारद वाल्मिकीमध्ये.
हम्म.
नारद नावाचा एक देह आणि वाल्मिकी नावाचा एक देह, परंतु नारद आणि वाल्मिकी हे दोन देह असले तरी दोन देहाची भेट झाली तरी नारद आणि वाल्मिकी एक वृत्ती अशा अर्थाने भेट झाली.
हम्म. हम्म.
तर नारदाची वृत्ती जेथे आहे तिथे वाल्याची वृत्ती गेली आणि तिथे वाल्मिकी आला. म्हणजे नारद आणि वाल्या या दोन परस्पर विरोधांची भेट झाली नाही, ते समोरासमोर आले, पण जेमतेम येतात न येतात तोवरच नारद तसाच्या तसा राहिला आणि वाल्याचा मात्र वाल्मिकी झाला. म्हणजे सूर्याने मान वळवताच अंधार नाहीसा झाला आणि सर्वत्र सूर्यप्रकाश झाला. देव भेटला आणि असुर नाहीसा झाला. तसंच नारद भेटला आणि वाल्या गेला, वाल्मिकी उभा राहिला. आता नारद हाही सुरो आणि वाल्मिकी हाही सुरो, सतला सत भेटले असा त्याचा खरा अर्थ आहे. किंबहुना नारद वाल्या समोरासमोर भेटूच शकले नाहीत. भेट झाली ती नारद वाल्मिकीमध्ये. जसा सूर्य वळताच त्याला अंधार न भेटता प्रकाशच भेटला, तसेच आहे. तात्पर्य अध्यात्म, संतकृपा किंवा संत प्रसाद म्हणजे क्रांतिकारी परिवर्तन आहे, ज्याने विस्मयकारी दृष्टी बुद्धी बदल संभवतो. व्यवहारात द्वंद्वात मी तूपणात वावरणारे आपण सर्वसामान्य अतिशय मर्यादित असल्याने, सामान्य वकुबाते असल्याने असे विधान करतो की वाईटामुळे चांगला बिघडतो. खरे तर सज्जन किंवा चांगले जे असते ते इतके बलवान, सुदृढ आणि सक्षम असते की निस्सत्व कमकुवत असेल त्याला सत्ववान, सक्षम, बलवान आणि तत्ववान बनवते. म्हणून नारद एवढा सक्षम आणि तत्वपूर्ण होता, नव्हे तो तत्वच होता की त्याला भेटल्यावर निस्सत्व वाल्या ताबडतोब सत्ववान झाला आणि त्याचा वाल्मिकी झाला. माझा मुलगा शेजारच्या मुलाने बिघडविला, माझा मुलगा शेजारच्या मुलाने बिघडविला म्हणणारे पालक सज्जन बावळट तरी नाहीतर अप्रामाणिक तरी असतात. जर आपला मुलगा चांगला असेल तर तो बिघडू शकणारच नाही, किंबहुना शेजारचा मुलगा त्यामुळे परिवर्तित होईल, तो सुधारेल. जसा नारदामुळे वाल्याचा वाल्मिकी झाला. जर आपला मुलगा आता बिघडला असेल तर त्याला प्रथम चांगला समजणारे त्याचे पालक बावळट तरी असले पाहिजे, जसे यासाठीच म्हटले आहे. वाईटाने चांगले बिघडू शकत नाही, मग बिघडले ते काय? जे वाईट बनू शकत होते, जो मुलगा वाईट बनण्याची संभाव्यता होती तोच मुलगा वाईटाच्या संत संगतीत आपल्या वाईटपणात फुलून मोठा झाला. म्हणजे वाईटाला पोषक वातावरण मिळाल्यामुळे जो वाईट होताच तो खऱ्या अर्थाने वाईट म्हणून आता दिसू लागला. जे वाईट बनू शकत होते तेच तशी अधिक अनुकूलता प्राप्त झाल्यावर वाईटपणे दिसू लागले, जे पूर्वी दिसत नव्हते, असा त्याचा अर्थ आहे. प्रथम ते तसे दिसत नव्हते इतकेच, म्हणजेच आधी वाईट असलेला मात्र बाह्यतः वाईट न दिसणे आणि वाईटाच्या घनदाट छायेत ते वाईट म्हणून नंतर ओळखून घेणे हा बावळटपणाचाच भाग आहे. तसे नसेल तर हा प्रामाणिकपणा तरी आहे. जर मूलतः दुष्प्रवृत्त माणसाला किंवा मुलाला त्याचे पालक त्याच्या दुर्वर्तनाकडे कानाडोळा करून माझा बाया गुणाचा, माझा बाया गुणाचा असे म्हणत राहतील तर त्याच्या दुर्वर्तनाला पांघरून घालू पाहतील तर तो पुढे जाऊन दिवे लावणारच. पुरेशी संवेदनशीलता, काळजी आपल्या पाल्याबाबत जे पालक वेळीच घेत नाहीत त्यांनी भविष्यात वाईटपणाचे खापर शेजारच्या मुलावर, परिस्थितीवर फोडणे हा प्रामाणिकपणा नव्हे काय? म्हणजे आपण बावळटपणा तरी तो अप्रामाणिकपणा तरी या दोन पैकी एकाने व्याप्त ग्रस्त असतोच असतो, आपण दोषपूर्णच असतो असा याचा अर्थ आहे. जर माझा चांगला मुलगा शेजारच्या वाईटामुळे बिघडला असता तर स्वाभाविकच वाल्याला भेटून नारद सुद्धा बिघडायला पाहिजे होता. परंतु चांगलं वाईट कधीही एकमेकाला भेटत नाही, ते समांतर असतात. आणि अपघाताने जर समोर काही आलंच तर नारदासमोर वाल्या आल्या आल्याच त्याचा वाल्मिकी बनतो. तसा आपल्या चांगल्या मुलासमोर जर वाईट मुलगा आला तर तो ताबडतोब चांगला बनेल, किंवा शेजारच्या चांगल्या मुलासमोर आपला वाईट मुलगा आला तरी आपला मुलगा ताबडतोब चांगला बनेल, जसा वाल्याचा त्वरित वाल्मिकी झाला. संत कृपेने दोष, द्वंद्व, भेदाभेद स्पष्टपणे दिसून येतात. त्यामुळे असे लक्षात येते की भांडण सत असत सुर असुर यामध्ये नसते, तर ते दोन असुरात, दोन दुष्टातच असते. युद्ध बुश लादेन या दोन राक्षसातच आहे हे लेखाच्या पूर्वी केलेले विधान आपण संत कृपेच्या, सरस्वतीच्या किंवा प्रज्ञा जागृतीच्या आशीर्वादात, प्रसादात तपासून पाहूया. ही निरक्षीर विवेक दृष्टी आपल्याला प्राप्त झाली आहेच आहे. चला तर अब्जावधी डॉलर्स अफू मादक द्रव्य पदार्थाच्या शेतीवर ज्याने कमवले तो ओसामा बिन लादेन अफगाणिस्तानात आश्रयाला गेला. गेली 5 वर्षे तेथे भीषण दुष्काळ आहे. गेली 3 वर्षे तर अतोनात हाल होत आहेत तेथील जनतेचे. गुरांचा चारा खाऊन किंवा गुरांचे खाद्य खाऊन तेथील माणसे गुजराण करीत आहेत. असे असताना जो लादेन आपली प्रचंड संपत्ती तेथील जनतेच्या सुखशांतीसाठी, तिथे पोट भरण्यासाठी न वापरता अमेरिका वा युरोपियनांच्या हत्येसाठी वापरतो आणि पर्यायाने अफगाणिस्तान व तेथील जनतेचा विनाश ओढवून घेतो, आपल्याला आश्रय देणाऱ्या देशावर व तेथील जनतेवर मृत्यूचे सावट ओढवून घेतो, तो इस्लामचा पाईक कसा होऊ शकतो? तो तर राक्षसच. आता अमेरिका बुशकडे वळूया. आर्थिक व राजकीय सत्ता वर्चस्वासाठी अमेरिकेने ज्याला आश्रय देऊन अभय देऊन बलवान केले तोच लादेन यांच्या विरुद्ध आता उभा टाकला आहे. जगावर सत्ता प्रस्थापित करू पाहणारी अमेरिका प्रत्येक अब्जावधी डॉलर्स खर्चून क्षेपणास्त्रे, विमाने, परमाणु बॉम्ब, नौदल व पायदळ उभारते. आपल्या सामर्थ्याची चाचणी घेण्यासाठी एका माणसाला निमित्त करून अफगाणिस्तान बेचिराख करते आणि शांती व मानवतेचे सूर आळवीत दशलक्ष टनांची अन्नधान्य मदतही त्या मृत्यूच्या छायेतील अफगाण्यांना पुरवते. काय म्हणायचे याला? काय लादेन, बुश आणि जगातील सर्व शास्त्रास्त्र संपन्न राष्ट्रे यांनी मनात आणले तर सारे जग सुख समृद्धी शांततेत नांदू शकणार नाही काय? नाही, पण तसे होत नाही, कारण हे सारेच असुर आहेत. आसुरी प्रवृत्तीच आसुरी प्रवृत्तीशी भांडत आहे. बस असे पाहू शकणे हाच क्रांतिकारी बदल आहे. ही दृष्टीच साक्षित्व देते, स्थितप्रज्ञता देते. अशी दृष्टी हेच तर खरे खरे परिवर्तन आहे. अशा परिवर्तनातील प्रत्येक जण द्वंद्वापासून दूर असल्याने सुर असतो, अन्यथा सारे राक्षसच. शेवटी सदसत विवेक, निरक्षीर विवेक आणि तज्जन्य परमशांतीच कल्याणप्रद असते. तीच तर प्रसाद प्राप्ती होय. हेच ते अखंड अद्वैत अनुसंधान, हीच ती बिनशर्त मुक्ती. जाता जाता आजच कॅलेंडरमध्ये स्वामी स्वरूपानंदांचं जे वचन आहे ते असं आहे, ज्ञान एकी जाण कर्माचे लोचन असावे संपूर्ण निर्दोषते.
हम्म. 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 हम्म.
ज्ञान हीच कर्माची खरी तुरी दृष्टी आहे.
हम्म.
ज्ञान निर्दोष असेल तर कर्म निर्दोष होतो. हे अशासाठी सांगितलं आहे की एक असुर आणि एक सूर म्हणून आपण जेव्हा पाहतो तेव्हा आपलं ज्ञान मुळात नीट नसतं, त्यामुळे आपण सुर असुर भेद करतो.
हम्म.
दोन सज्जनांमध्ये कधीही भांडण लागू शकत नाही, दोन दुर्जनच एकमेकामध्ये भांडतात.
हम्म.
जसे एक कुत्रा आपल्याला दुसऱ्या समोरची भाकरी हवी म्हणून ती ओरबाडून घेतो, तसं दोन कुत्र्यांचं, दोन कावळ्यांचं, तसं दोन असुरांचं युद्ध होतं, दोन सज्जनांचं कधी युद्ध होत नाही.
हम्म. हम्म.
म्हणून एकाच वृत्तीत, एकाच आसुरी वृत्तीत भांडण होत असते. सूर जिथे सूर आहे तिथे सर्व एक सुरात आहे, एका लयीत आहे, एक तानतेत आहे, मंगलमय आहे.
वा वा.
सुरासुरात युद्ध होत नाही, केवळ असुरातच युद्ध होते. या अर्थाने ज्ञान हेची जाण कर्माचे लोचन असावे संपूर्ण निर्दोषते. म्हणजे ज्याला सदसत विवेक कळला तो जाणू शकतो की अविवेक आहे तेथेच युद्ध आहे, विवेक आहे तेथे युद्ध नाही. म्हणून आपली दृष्टी निर्दोष असेल, आपली दृष्टी निर्दोष असेल कारण त्या दृष्टी पाठी असलेलं ज्ञान निर्दोष असेल.
हम्म. हम्म.
म्हणून आपल्या ज्ञानाची दृष्टी म्हणजे डोळे हे आपली नेहमीची दृष्टी आहे, पण डोळ्यांना समजवणारे जे आहे ते ज्ञान आहे.
हम्म. हम्म.
तर ज्ञान निर्दोष असेल तर आपली दृष्टी निर्दोष असते आणि मग आपलं कर्मही निर्दोष असतं.
हम्म.
त्यायोगे आपण निश्चित म्हणू शकतो दोन असुरातच युद्ध होतं, एकाच वृत्तीमध्ये युद्ध होतं, संतांमध्ये युद्ध होतच नाही, कारण संत निवृत्तच असतात, वृत्तीरहितच असतात.
हम्म. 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 वा.
अस्तु.